ऑपरेशनचं सांग, त्याचा रिपोर्ट काय?
ते हैदराबादला सांगलं
मी हैदराबादला नाही, तुम्हाला याला पाठवतो. इकडे पाहिजे बेटा, हे पहिल्यापासूनच हे काय असं?
नाही, आता झालं बघा, वर्ष झालं या मुलाला.
इकडे पाहिजे बेटा.
ऑपरेशन नुसतं करून दिलं तरी एवढं बस झालं मुलाला.
तुम्ही हातगावचे आहेत का?
हो.
दादा संतोष बोलायला.
हा, बोला ना, बोला ना.
व्हॉट्सअपला एक बच्चूच्या डोळ्याचं म्हणजे त्याला मार लागलेला आहे, तर ते बाहेर असं निघलेलं आहे. तुम्हाला व्हॉट्सअप केलं, एकदा बघता का?
हो हो हो.
हो, मला फोन करा, मग पाठवतो त्याला.
भाऊ पाठवा त्याला माझ्याकडे.
पाठवू ना?
हो.
बर बर बर. कधी जाता?
आम्ही कधी
हा, उद्या निघा, परवाच्या दिवशी मुंबईला पोहोचा. तिथं मी सांगतो कुठे जायचं, एक नंबर देतो तुम्हाला, त्याच्याकडे जा. बाकी ऑपरेशनचे सगळे पैसे त्याला सांगितलं की मी आता डॉक्टरला काय पैसे लागतील ते मी पाठवतो त्याला. चाल, हा, हे जाण्या येण्यासाठी ठेवा. बाकी तिथं त्याला राहण्याचं, त्याच्या ऑपरेशनचं, तुमचं खाण्यापिण्याचं सगळं मी करतो. चांगलं होतंय ते. हा.